नमस्कार मंडळी, तर आज तारीख आहे 30 ऑक्टोबर, सकाळचे वाजलेले आहेत 10. तर मंडळी, आजचा हा व्हिडिओ बनवताना मला खरंच आनंद बिलकुल होत नाही. तर खरंच मनातून थोडंसं दुःख वाटतंय की काल रात्रीपासून जोरदार पाऊस पडत होता. आणि मित्रांनो, आता सांगायचं तर आता शेती आहे ती कापायला झालेली आहे. तर आता मी आहे आमचं बाजूचंच गाव आहे चिंचघर, त्या चिंचघर गावामध्ये आलेलो आहे. आणि या गावातील जी शेती आहे अक्षरशः पूर्ण खलाटी कापायची बाकी आहे. तुम्ही माझ्या पाठीमागे बघाल ना तर इकडे बघा, पूर्ण हे सर्व शेती दिसते, ही पूर्ण भाताची शेती आहे आणि ही पूर्ण शेतं आता कापायला झालेली आहेत. आपण जवळ जाऊन सुद्धा बघणार आहोत, आपल्याला कोणी लोकं शेतामध्ये भेटली तर त्यांच्याशी सुद्धा बोलू. हा पाऊस पडतोय रोज दिवस रात्र. काल तर रात्री खूप सारा म्हणजे रात्रभर पाऊस पडत होता. तर आता सकाळपासून मात्र थोडासा कमी झालेला आहे, पण मात्र पाऊस हा थोडा थोडा चालूच असतो. आता माहीत नाही पुन्हा दुपारी येईल की नाही. सकाळी म्हणजे 8 वाजता पडत होता, रात्री तर पडतच होता. तर आता आपण जाऊन बघूया. इकडे तुम्ही बघा, ह्या शेतामध्ये बघा सगळं पाणीच पाणी आहे, कुठे बघाल तिकडे. तर बघा, हे भात पूर्णपणे तयार आहे कापायला, परंतु पाणी असल्यामुळं कापता येत नाही बघा. आणि हे दाणे जर आता त्या पाण्यामध्ये गेल्यानंतरला ते खराब होऊन जातील. आपण जवळ जाऊन बघूया जरा. आता याच्यामध्ये हे बघा, या लोंबी आहेत भाताच्या. हा भात आता बघा अशा प्रकारे पाण्यामध्ये राहिल्याच्या नंतरला खूप दिवस पाण्यामध्ये राहिला तर याला मोड येणार आहे. हे बघा, हे बघा कशा प्रकारे हे सर्व अशा प्रकारे हे सर्व आडवं पडलं आहे आणि पूर्ण पाणीच पाणी आहे. आणि हा फक्त या एका शेताची व्यथा नाही आहे, पूर्ण खलाटी आहे अशीच पूर्ण पडलेली. तर लोकांचं किती नुकसान होतं आहे बघा. बघूया आपण आता पुढे जाऊया, कोणी लोकं भेटली आपल्याला त्यांच्याशी बोलू. शेतामध्ये कोणी माणूस दिसत नाही आहे, कारण पाऊसच असा पडतोय तर येऊन शेतामध्ये काम तरी काय करणार. तर ही शेतं अशी, हे बघा, पाणी असा मधून मधून जाण्यासाठी रस्ता काढला आहे. आणि ही बघा, हा ही हालत बघा काय शेतांची, ही सगळी इकडे पाणीच पाणी. या शेतामध्ये सुद्धा बघा हा भात तयार आहे कापायला, परंतु याच्यामध्ये हा बघा इकडे पूर्णपणे त्याचं जे बुंदा आहे ना हा खराब झाला आहे. आणि हे बघा पाणी पूर्ण इकडे पूर्ण शेतं आहेत ती पाण्याखाली गेलेली आहेत. कापून सुकला तर पाहिजे हा भात, ओला नेऊन तरी काय करणार. तर अशी हालत झालेली आहे. आणि इथे आता शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे, परंतु एवढं पाऊस पडत असताना इथे कोणीही कृषी विभागातील अधिकारी म्हणा कोणीही याची दखल घेतलेली नाही आहे. कोणाचं किती काय नुकसान झालं याचं कोणी चौकशी केलेली नाही आहे. हे बघा, हे बघा काय हालत आहे ह्या भाताची. हे बघा, हे बघ तुम्ही बघू शकता, हे दाणे बघा, ह्या पूर्ण कुजून गेला बघा, हा सर्व कुजून गेला आहे. हे बघा दाणे काय राहिलं याच्यामध्ये, हे सर्व कुजून गेलं आहे.
बघा, ही बघा दुसऱ्या शेताची हालत बघा काय आहे, कसं कापणार, एवढी मेहनत केली आणि याच्यातून आता काय घेऊन जाणार. हे बघा, हे सर्व भात आहे बघा, बघू शकता तुम्ही काय हालत आहे ही. हे बघा, हे बघा, हे भात आहे आणि अशा प्रकारे चिखलामध्ये सर्व, हे बघा काय आहे हालत. एवढी मेहनत केली आणि ही दशा झाली आहे आणि याची दखल कोणीही घेत नाही आहे. हे बघा, अशा प्रकारे ही सर्व शेतं आहेत ना पूर्णपणे आडवी पडलेली आहेत आणि अशा प्रकारे हे खाली जमिनीला टाकल्यानंतरला पाण्यामुळे त्यांना मोड येतात ना, पूर्ण दाणे आहेत ते खराब होऊन जातात. तर अशा प्रकारे इकडे तुम्ही सर्व बहुतेक इकडे शेतं आहेत ना ती आडवी पडलेली दिसतील. हे बघा, हे बघा कशी आता हे लोंबी, आता हे दाणे काय कामाचे, काय करणार या दाण्यांचे, हे पूर्ण खराब होणार आहेत, हे सर्व खराब होणार आहेत. बघा, भात तयार झालेला असताना अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात हे शेतातून पाणी वाहत आहे. तर शेतामध्ये एकही माणूस आपल्याला दिसत नाही, कारण का इकडे आता येऊन काम तरी काय करणार, हा सतत पाऊस पडतोय, भात कापून ठेवणार कुठे, काय करणार. त्यामुळे आता आपल्याला शेतामध्ये कोणी माणूस दिसत नाही. तर कोणी भेटलं असतं तर आपल्याला त्यांच्याशी बोलता आलं असतं. मात्र या व्हिडिओची दखल ही नक्कीच कृषी विभागाने घ्यावी आणि या चिंचघर गावातील फक्त चिंचघर गावातीलच नाही तर आजूबाजूच्या या मंडणगड दापोली तालुक्यातील ज्या ज्या शेतकऱ्यांची नुकसान झालेलं आहे त्यांचे पंचनामे व्हावेत आणि त्यांना सरसकट आणि त्यांना नुकसान भरपाई ही जाहीर करावी. तर हे सर्व भात अजून जर आठवडाभर असंच राहिलं तर हे बिलकुल काढण्यायोग्य राहणार नाही आहे. मग ही पूर्ण शेती आहे ना पूर्णच खराब होऊन जाणार आहे, म्हणजे यातलं 10% सुद्धा हातामध्ये मिळणार नाही, अशा प्रकारे परिस्थिती आहे. हे बघा, इकडे सुद्धा बघा, हे सर्व हे कापलेलं शेत आहे, परंतु इकडे हा भात आता कापायला झालेला आहे आणि याच्यामध्ये बघा पाणीच पाणी आहे आणि हे भात पूर्णपणे आडवं पडलं आहे हे सुद्धा. तर अशा प्रकारे हे पाण्यामध्ये खूप दिवस राहिलं तर हे सुद्धा या शेताचं सुद्धा नुकसान होणार आहे. हे बघा, पूर्णपणे आडवं पडलेलं आहे. हे बघा किती हे नुकसान होणार आहे याची तुम्ही अंदाज लावू शकता. अशा प्रकारे हे सगळं भात पाण्याखाली, हे बघा, बघा किती पाणी आहे. तर हा भात आहे तो खाण्यायोग्य राहणार नाही, आता काही दिवसांनी याला मोड येतील. तर अशा प्रकारे हा पूर्ण शेत आडवा पडलेला आहे आणि अशा प्रकारे सर्व पाणीच पाणी आहे. हे बघा, इकडे सुद्धा सगळीकडे जिकडे पाहू तिकडे सर्व शेतं जमिनीला टेकलेले आहेत आणि ते पाण्यामध्ये अक्षरशः अशी पोहतायत असं वाटतंय. आणि हे आता काही दिवसामध्ये सर्व भाताचं नुकसान होणार आहे. हे बघा, हे बघा काय आहे, काय आहे सांगा, किती नुकसान आहे विचार करा. हे पूर्ण शेत आता आडवं पडलं आहे. बघा इकडे सुद्धा हा थोडासा भाग आहे तो कापलेला आहे आणि हा पूर्ण शेत अशा प्रकारे पाण्यामध्ये पोहतंय जसं. हे बघा, जिकडे पाहू तिकडे तीच अवस्था आहे, सगळीकडे पाणीच पाणी शेतामध्ये. हे बघा, हा शेत पूर्णपणे अगदी जमिनीला टेकलेला आहे आणि खाली आहे पाणी. काय होईल याचं?
आता काय करायचं काय आम्ही <laughs> काय आता काय असा झालाय.
तेच ना, वर्षभर केलेली मेहनत.
मेहनत फुकट आहे सगळी. पावसातनं कापूनच देत नाही. काल 10-12 आणलं तर हे बघ ठेवलं ना तर तसंच आहे.
अच्छा, किती कापायचं भात आहे अजून?
काय का करणार काय थोडा एक तोंडा आहे.
अच्छा,
हो एकच आहे, माप नाही अंदा केला.
आले होते का कोणी कृषी विभागातील?
नाही नाही, कोण नाही आलं, नाही आलं.
कोण नाही आले? अच्छा,
हं.
सर्व भात भिजले लोकांचं.
भिजला भाग सगळा.
तेच आता मी जाऊन आलो खलाटीमध्ये, सगळं पाणीच पाणी.
हो ते मी ह्यांना विचारताय म्हणलं कोण कुठं फिरताय, तर का ते गुरुजी आहेत ना, म्हणलं बाबूच असेल युट्यूबवाला. मग गाडी बघितली, म्हणलं तोच आहे.
हां
हां. काय बाबा आणला सगळी फुकट आहे.
हो, जी मेहनत केली सर्व वाया.
वाया. हां.
हे बघू शकता तुम्ही, इकडे काही भात आहे ना, इकडे कापून ठेवलेलं आहे आणि इथं खळं बनवलेलं भात सोडण्यासाठी. ते तुम्ही बघू शकता, इथे पाणीच पाणी किती साचलं आहे आणि हे जे भात डालून ठेवलेलं आहे त्याच्या खालीसुद्धा पाणी गेलेलं आहे. मोठं कागद तर टाकलेलं आहे, परंतु त्याच्या खाली पूर्णपणे पाणी गेलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात हे सुद्धा नुकसान होणार आहे. हे बघा, हे बघा, हे बघा, हा भात आहे ना, हा पूर्णपणे भिजलेला आहे. तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे भारे पूर्ण भिजलेले आहेत, पूर्ण भिजलेले भारे आहेत. परंतु आता काय करणार, थोडंसं कागद टाकून ठेवलेलं आहे आणि हे खळं आहे ते भात जोडण्यासाठी बनवलेलं आणि तिथे पाणी बघा किती साचलं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. तर हे गाव आहे चिंचघर. तर अशा प्रकारे या किनारेलगत, या नदीच्या किनाऱ्यालगत जी जी शेती आहे या मंडणगड दापोली तालुक्यातील त्या सर्व गावातील खलाटींचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. जी वर्षभरामध्ये जी केलेली मेहनत आहे ती आता कुठे काढणीला येणार होती आणि हाताशी आलेलं घास आहे तो अक्षरशः या पावसाने हिरावून घेतलेला आहे आणि याची दखल कोणीही घेतलेली नाही आणि याबद्दल इकडचे लोकल आमदार, खासदार कोणीही काही बोलणार नाहीत. तर याची दखल कृषी विभागाने घ्यावी आणि याची दखल घेऊन या लोकांना नुकसान भरपाई ही लवकरात लवकर मिळालीच पाहिजे.
हं.